बाबुळगाव तालुक्यातील मौजा पालोती आणि नांदुरा बुद्रुक येथे अवैध दारू विक्री जोमात सुरू असून दारुड्या पतीच्या त्रासाला महिला आता कंटाळल्या आहेत. दरम्यान पोलिसांनी गावातील दारूबंदीसाठी पुढाकार घ्यावा या मागणीसाठी गावातील महिलांनी 12 जुलै रोजी एकत्र येऊन बाबुळगाव पोलीस स्टेशनवर धडक दिली. पालोती आणि नांदुरा बुद्रुक येथील महिलांनी या संदर्भात पोलीस प्रशासनाकडे सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे की नांदुरा बुद्रुक आणि पालोती येथे गेल्या अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. दारूच्या आहारी गेलेले पती आणि त्यांच्या पत्नींच्या मजुरीचे पैसेही हिसकावून घेऊन जात असल्याचे प्रकार घडत आहेत. यावेळी दोन्ही गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निवेदन देतेवेळी पार्वतीबाई देवकर, रुक्माबाई घरगडे, इंदिरा घुगरे व आदी महिला मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होता. यावेळी महिलांनी दिलेली प्रतिक्रिया. काय नाव आहे ते तुमचं?
मीना शंकर शेळके.
तुम्ही निवेदन कशासाठी दिलं आहे ठाणेदार साहेबांना?
दारूबंदी महिला मंडळ.
तर ही दारू, अवैध दारू कधीपासून सुरू आहे आपल्या गावात?
आधी पुष्कळ दिवस झाले.
अच्छा, काय बोलणं आहे ठाणेदार साहेबांचं?
ठाणेदार साहेबांचं असं म्हणणं आहे की दारूबंदी करावं, दारूबंदी व्हावं.
लहान मोठे लेकरं सबंध दारू पिण्याचे प्रयत्न करत आहे, पटापट मरत आहे ॲक्सिडंट होऊन शेनी. आमच्या गावातली कायमची दारू बंद झाली पाहिजे.
आज शिक्षण, लेकराचे शिक्षण नाही होऊन राहिले ना दारूबंदीमुळे.
लेकराचे 8, 9वी, 10वी, 11वी मध्ये लेकरं आहे, त्याचं शिक्षण नाही होऊन राहिले.
12वी, 13वीला लेकरं आहे. त्यांचे शिक्षण नाही होत आहे.
दारू पिऊन उभ्यानं शिवा देते, हे करते, ते करते, लोक सबंध पाहत राहते. बंद्या रोडवर आमचे दुकानं आहे, बंद्या रोडवर खुल्याम दारू विकत आहे. आणि ते काय म्हणते की आमचे ठाणे बांधले आहे SP पर्यंत, एक्साईजवालेपर्यंत आणि बीट जमादारला आम्ही हप्ते देऊन आमचे कार्य चालू आहे.
रुपये हप्ता.
आम्ही दारू बंद करत नाही, आमचे जे होईल ते करत बसा असे म्हणते ते.
दारूबंदी झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.